नमस्कार सर. आम्ही पूर्व माध्यमिक स्तर विषय मराठी याच्यासाठी आठवीला स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा, लेखक त्याचे सुनील चिंचोलकर हे आहेत. हा पाठ आम्ही इथे घेतलेला आहे. त्याच्यानुसार विद्यार्थ्यांमध्ये मूल्यांची जोपासना, त्याच्यानंतर विवेकानंदांचे कोणकोणते गुण त्याच्यात येतात याच्याविषयी हा पाठ आहे. खरं तर ध्येयामध्ये विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य विकसित करणे व मूल्य रुजवणे. याच्यामध्ये विद्यार्थी वाचन कसा करतो, आरोह अवरोह, विरामचिन्हांचा योग्य वापर करतो की नाही, आणि सामाजिक मूल्य, बंधुता या मूल्यांची त्याच्यात जोपासना करणे. क्षमता विधान, विद्यार्थी वाचन करताना कठीण शब्दांचे अर्थ समजून घेतो. आता त्या पाठात निष्कांचन संन्यासी, अठरा विश्व दारिद्र्य असणे, निष्कांचन संन्यासी म्हणजे अतिशय गरीब असा व्यक्ती. मग त्याच्याबद्दल आपण त्या विद्यार्थ्यांना सांगू शकतो की अतिशय गरीब, दीन हा शब्द आपण त्याला उदाहरण म्हणून देऊ शकतो. द ला पहिली वेलांटी दिली तो दिन म्हणजे दिवस, आणि द ला दुसरी वेलांटी दिली तो दिन म्हणजे गरीब, असं आपण शब्दांबद्दल त्यांना सांगू शकतो. त्याच्यानंतर अध्ययन निष्पत्ती, विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकतो. आपण जेव्हा बोलतो, गोष्टीनुरूप त्याला जे सांगतो तेव्हा तो काळजीपूर्वक ऐकतो. विद्यार्थी लक्षपूर्वक वाचन विद्यार्थी लक्षपूर्वक वाचन करतो. त्याच्यानंतर आपण जर त्यांना सांगितलं, मी जी ती गोष्ट तुम्हाला सांगितली ती थोडक्यात तुम्ही वाचून दाखवा बरं, मग ते काळजीपूर्वक वाचतील आणि आपल्याला सांग. विद्यार्थी वाचन केल्यानंतर स्वतःचे मत प्रकट करतो. त्याच्यानंतर आपण बघितलं की स्वामी विवेकानंद त्या खंडावर जाण्यासाठी एका नावाड्याला सांगतात की मला त्या खंडापर्यंत पोहोचायचंय. तेव्हा नावाडी म्हणतो की आम्हाला मला तुम्हाला पाच पैसे द्यावे लागतील. आणि तो नावाडी म्हणतो, जर पाच पैसे दिले नाही तर मी तुम्हाला तिथे पोहोचवणार नाही. तेव्हा विवेकानंद म्हणतात, बाबा माझ्याकडे तुझ्याकडे तुझ्यासाठी द्यायला काहीच नाही, मी एक निष्कांचन संन्यासी आहे. त्याच्यावर तो आणि.